नमस्कार. आज आपण अतिशय साधी सोपी आणि नेहमीचीच अशी दोडक्याची भाजी आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी आपण जे दोडके घेतले होते त्याच्या शिरा काढून घेतलेल्या आहे आणि ते कापून घेतले आहे. त्याचसोबत कांदा, लसूण आणि टोमॅटोसुद्धा कापून घेतलेला आहे. अशी सर्व तयारी आपण करून घेतलेली आहे आणि आता गॅसवर आपण कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये आपण तेल घालून घेणार आहोत. तर आपण साधारण 1.5 डाव असं हे तेल घातलेलं आहे. थोडं जास्तच तेल आपण या ठिकाणी घालून घेतलेलं आहे. आता तेल तापल्यानंतर आपण त्यामध्ये थोडी मोहरी घालणार आहोत आणि मोहरी तडतडल्यानंतर आपण त्यामध्ये जिरं घालून घेणार आहोत. ही भाजी सहसा थोडी फिकी लागते, त्यामुळे आपण यामध्ये थोडी डाळ आणि शेंगदाणे वगैरे याचा वापर केलेला आहे आणि भरपूर असा लसूणसुद्धा यामध्ये वापरलेला आहे. आणि आता आपण या ठिकाणी अख्खे शेंगदाणे टाकून घेतलेले आहे आणि त्याला असे खमंग आपण परतून घेणार आहोत. त्यानंतर आपण भरपूर असा लसूण त्यामध्ये घातलेला आहे आणि तो थोडा परतल्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता जो आहे तर तो आपण त्याचे तुकडे करून टाकलेले आहेत आणि हिरवी मिरचीसुद्धा आपण कापून घेतलेली आहे. तर ती हिरवी मिरची या ठिकाणी आपण टाकून घेतलेली आहे आणि तिला थोडं परतल्यानंतर आपण यामध्ये हिंग घालून घेणार आहोत. त्यानंतर कापलेला जो कांदा आहे तर हा आपण घालून घ्यायचा आहे आणि त्याला छान असं परतून घ्यायचं आहे. थोडा ट्रान्सपरंट झाल्यानंतर त्यामध्ये जे कोरडे मसाले आहेत तर हे आधी आपण टाकून घेऊया. म्हणजे हळद आणि 1 चमचा तिखट, त्यासोबत धनेपूड टाकून आपण छान परतून घेणार आहोत. आणि त्यानंतर बारीक कापलेला जो टोमॅटो आहे तर तो सुद्धा आपण यामध्ये टाकून घेतलेला आहे. आणि संपूर्ण भाजीला आवश्यक असं जे मीठ आहे तर ते या ठिकाणी आपण आता घालणार आहोत. आता यामध्ये आपण थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि पाणी टाकून आपण छान याला थोडं शिजवून घेणार आहोत.
आता आपले टोमॅटो जे आहेत तर ते थोडे नरम झालेले आहेत. तर या ठिकाणी आपण जे कापून घेतलेले दोडके आहेत तर हे यामध्ये घालून घेऊया. आणि त्यासोबत आपण जी तुरीची डाळ भिजत घातलेली होती तर ही तूर डाळ जी आहे भिजलेली तर ही सुद्धा आपण या ठिकाणी त्यामध्ये टाकून घेऊ आणि छान त्याला परतून घ्यायचं आहे. 2-3 मिनटं परतल्यानंतर सुरुवातीला आपल्याला याची छान एक वाफ काढून घ्यायची आहे. अगदी सुरुवातीलाच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं नाही आहे, कारण आपल्या दोडक्याचं जे पाणी आहे तर ते सुद्धा सुटणार आहे. आणि त्यानंतर त्याचसोबत आपण जी डाळ भिजत घातलेली होती तिच्यातसुद्धा पाणी आहे. त्यामुळे सुरुवातीलाच अगदी पाणी न घालता त्याच्यानंतर आपल्याला आवश्यक तेवढं आपण पाणी यामध्ये घालून घेणार आहोत. त्याला छान एक वाफ आणून घ्यायची आहे. छान झाकण ठेवून आपल्याला या ठिकाणी वाफ आणून घ्यायची आहे. आणि अधूनमधून झाकण काढून आपल्याला चेक करायचं आहे की डाळ खाली लागत तर नाही आहे ना. आणि त्यानंतर जर आपल्याला वाटलं की आता थोडी डाळ शिजत आलेली आहे किंवा थोडं पाणी यासाठी आवश्यक आहे तर आपण त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि छान आपली डाळ ही शिजवून घ्यायची आहे. डाळ शिजली म्हणजे आपली भाजी शिजली असं समजायला काही हरकत नाही. आणि या ठिकाणी आपल्याला अंगी रस्सा अशी ही भाजी करायची आहे, म्हणजे एकदम सुकी किंवा मोकळीसुद्धा नाही किंवा अगदी पातळसुद्धा नाही. तर यामध्ये आपण आता थोडा गरम मसाला घालून घेत आहोत. आणि त्यासोबत आपण या ठिकाणी आमचूर पावडर आणि थोडा गूळसुद्धा यामध्ये घालून घेतलेला आहे. त्यामुळे अतिशय सुंदर अशी चव या भाजीची लागते. आणि हे परतून आपण आपली ही डाळ जी आहे तर ती शिजवून घेणार आहोत. थोडं पाणी यामध्ये घालून घेणार आहोत. आणि अशी ही सगळ्यांना अशी नावडती जी भाजी आहे तर हिला आवडती करण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. छान असे कुरकुरीत शेंगदाणे यामध्ये आपण घातलेले आहेत आणि त्याचसोबत डाळ असल्यामुळे भाजीला तर आपलं प्रोटीन्सची वगैरे आपल्याला जोड मिळतेच. तर पण आपल्या खाण्यातसुद्धा याचा चवीमध्ये सुद्धा याचा फरक पडतो. त्यामुळे आपण या ठिकाणी डाळसुद्धा घालून घेतलेली आहे. टोमॅटो आहे, त्याचसोबत आमचूर आहे, गरम मसाला आहे आणि किंचित असा गूळ घातलेला आहे. त्यामुळे अतिशय सुंदर अशी ही भाजी लागते. तर आपण घरी नक्की ट्राय करा आणि माझी अशी ही रेसिपी जर आपल्याला आवडली असेल तर नक्कीच माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचसोबत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा. त्यामुळे जे नवीन व्हिडिओ जे येतील तर त्याचं नोटिफिकेशन आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. तर या ठिकाणी आपली डाळ शिजलेली आहे. तर आपण थोडी कसुरी मेथी सगळ्यात शेवटी यामध्ये घालून घेणार आहोत आणि या कसुरी मेथीमुळे सुद्धा चवीमध्ये खूप फरक पडतो. तर आपण या कसुरी मेथीचाही वापर नक्की करा. आणि सगळ्यात शेवटी आपण ह्या भाजीवर कोथिंबीर टाकून घेणार आहोत आणि आपली भाजी अशी ही तयार आहे. धन्यवाद.